श्री गुरुदेव दत्त. आपल्या घरामध्ये सतत काही ना काही आजार चालू असतो. एकाला आजार झाला त्याचा जातो कुठं दुसऱ्याला होतो, दुसऱ्याचा होतो कुठं तिसऱ्याला होतो. सतत आपल्या घरामध्ये काही ना काही आजारपण चालू असतं. आपला आजारपण जाण्यासाठी मी तुम्हाला एक एक उपाय सांगतो. गुरुवारच्या दिवशी आपल्या देवाऱ्यामध्ये एक कलश मांडायचा आहे. त्या कलशामध्ये सात तांदळाचे दाणे व्हायचे आहे. कलश पाण्याने भरवायचा आहे. वरती नारळ ठेवायचा आहे. एकवीस दिवस सलग त्या कलशाची पूजा करायची आहे. रोज एक पान बेलाचे त्या कलशाला वाहायचे आहे आणि एकवीस दिवस झाल्यानंतर त्या कलशामधील पाणी पिंपळाच्या झाडाला वाहायचं आहे किंवा आवळाच्या झाडाला वाहायचं आहे. एवढे करा, तुमची जी समस्या आहे, आजारपण आहे ते नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. श्री गुरुदेव दत्त.
सरकार की.